परिपूर्ण अशा आहे. कुठल्याही गोष्टीचं नॉलेज असेल, काही असेल, आहे की नाही, कुठेही पुढे, तर त्यांच्याकडून पण आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे. तर मानकर मॅडम यांना सर्वप्रथम मी संक्रांतीनिमित्त शुभेच्छा देते आणि तसंच तुम्हाला सर्वांनासुद्धा विद्यार्थ्यांना पण संक्रांतीच्या शुभेच्छा. आज संक्रांत आहे आणि संक्रांत म्हटलं, सण म्हटलं की बरेच जण विद्यार्थी घरी राहतात, पण आज तुम्ही एवढे सगळे शाळेत आलात तर म्हणजे त्याचा अर्थ तुम्हाला सगळ्यांना शिक्षणाची गोडी आहे किंवा शाळेबद्दल लळा आहे, हे या ठिकाणी सिद्ध होते. ठीक आहे. तर मॅडमनी बरीच काही अशी माहिती सांगितलेली आहे आणि जसं आपण म्हटलं की हिवाळा ऋतू संपलेला असतो आणि असं म्हणतात की आजपासून आपला दिवस हा तिळा तिळाने वाढत असतो म्हणते, है ना? तीळ तीळ दिवस वाढत असतो आणि रात्र आता काय होईल? कमी होईल. आता हिवाळ्या ऋतूमध्ये काय होत होतं? दिवस कमी होता आणि आतापर्यंत रात्र मोठी होती, पण आता इथून 14 जानेवारीच्या पुढे तीळ तीळ म्हणजे थोडा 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 दिवस मोठा होत जातो, रात्र लहान होत जाते. त्यानंतर आपण जे म्हटलेलं आहे की भारतीय संस्कृतीमध्ये सण उत्सव साजरे करतो, कशासाठी साजरे करतो? तर या समाजाशी आपण सगळेजण जुळून राहायला पाहिजे, है ना? त्याच्यानंतर मग आता समजा आपल्या आजूबाजूला शेजारी जर दुसरे कोणी दुसऱ्या धर्माचे लोक असतील किंवा काही असेल, मग त्यांनी असं म्हणतात का नाही आम्ही नाही करत म्हणून, किंवा आम्ही नाही तुमच्या शुभेच्छा घेत नाही. तर आपण या ठिकाणी आपली संस्कृती अशी आहे की गुण्या गोविंदाने आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र येतो, त्या ठिकाणी आपला बंधुभाव दिसतो, त्यानंतर एकजूट दिसते, एकोपा दिसते, आहे की नाही? आणि प्रत्येकाच्या आनंदामध्ये आपण सहभागी होत असतो, सुखदुःखामध्ये सहभागी होत असतो. घरामध्ये जर म्हटलं संक्रांत म्हटलं की आपल्या आईंची काय धावपळ असते रे? संक्रांत आली म्हटलं की धावपळ काय असते की स्वतःच्या तब्येतीकडे पण लक्ष देते आणि घरातली साफसफाई पण आधी करते, बरोबर आहे? आता स्वतःची तब्येत म्हणजे काय? बघा, हिवाळा ऋतू असतो, सगळीकडे थंडीचे दिवस असतात. आता सगळीकडे कोल्ड क्रीम वगैरे आहे, तर आपण सगळेजण त्याचा वापर करतो. पण आधीच्या काळामध्ये कसं होतं, कोल्ड क्रीम वगैरे जुन्या काळामध्ये असे दिसायचेच नाही. सगळेजण असे ते मातीत खेळायचे दिवसभर. आता तुमची मुलं समजा किंवा मग आता मोठे आई वडील किंवा आपल्या घरातले मोठे सुद्धा शेतावर जायचे, काम करायचे. मग काय व्हायचं, सगळं ते असं उलल्यासारखं व्हायचं. मग काय करायचे त्यावेळेस, इतके इतके की त्यावेळेस कोमट पाणी, माहिती आहे, जेव्हा भाकरीचं आंदण घ्यायची आई त्यावेळेस भाकरीचं खाणं होतं. पण आज काय, आज भाकर म्हटलं म्हणजे आपल्याला नको वाटते, है ना? आज भाकर म्हणजे आपल्याला थोडीशी क्वचित एखाद्या वेळेस केली तर चांगली वाटते. पण भाकरीमध्ये काय असते, खूप जास्त प्रमाणात फायबर असते, माहीत आहे का? पण आपण काय करून राहिलो, सगळं हे विसरून चाललो आहे. दुसरी एक गोष्ट असं सांगेल की त्यानिमित्तानं सगळ्यांची साफसफाई व्हायची, घरातली साफसफाई व्हायची. जसं मॅडमनी सांगितलं, थंडीच्या वातावरणामुळे बरेचसे असे सूक्ष्म बोरं असतात, आवळा असतो, चिंच असते, पेरू असतो, केळी, ऊस आहे ना, त्याच्यानंतर पपई असते आहे ना, गाजर असते, व्हेरी गुड, तुरीच्या शेंगा, हां, त्यानंतर वाटाण्याच्या शेंगा, आवळ्याच्या शेंगा. म्हणजे हे सीझन असं आहे की या सीझनमध्ये आपल्याला जास्तीत जास्त काय दिसतात, सगळे व्हिटॅमिन्स, जीवनसत्व असणारे भाज्या आणि फळ आपल्याला खायला मिळतात. बघा, संक्रांत असली की आपल्या घरामध्ये ते सगळे पदार्थ आणले जातात आणि त्याचं काय करतात, एक ते आई वाण द्यायसाठी काय करते, एका मोठ्या टोपलीमध्ये सगळं एकत्र तयार करते ना आणि ते सगळ्यांना देतात. आजही बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत आहे. जसं मी आता याच्या आधी ज्या खेड्यामध्ये ड्युटी केली, तिथे त्या मुली काय करतात की तिळगुळ तर देतातच, पण तिळगुळासोबतच ते सगळं ते पदार्थ एकत्र केलेले, दोन बोरं, हां, सगळं ते ते प्लेटमध्ये खायला देतात प्रत्येकाला.
12-12 प्रकार द्यायचे.
तर त्याच्या मागचं कारण काय आहे की ते सगळे घटक आपल्या आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला शरीरात गेले पाहिजे. नाही तर बऱ्याच जणांची आवड निवड असते, हे मला नाही आवडत आहे, मी नाही खात, हे ना, तुम्ही पण करता की नाही असं? तर या निमित्तानं आपण ते खातो आणि याला म्हणूनच सुगीचा हंगाम असं म्हणतात, सुगीचा मोसम म्हणतात. सगळ्या कच्च्या भाज्या, फळं आपल्याला शेतातून मिळतात. हिरव्या भाज्या असतात, मेथी आहे, पालक आहे, शेपू आहे, आहे की नाही, सगळ्याच. त्यानंतर सुगीच्या या मोसममध्ये जर आपण जर कुठे जर गेलो, जनरली डबे पार्टी म्हणा किंवा कुठंतरी एक हे आपण जेव्हा करतो, तर आता एक जो सण आहे वाऱ्याच्या हिशोबाने जो आपण मॅडम सॉरी एक जो खेळ आहे वाऱ्याच्या हिशोबाने जो आपण सांगितला की वाऱ्याचा अंदाज घेण्यासाठी आधीच्या काळामध्ये खूप अशी शेती असायची आणि त्या शेतीमध्ये त्यावेळेस तंत्र वगैरे विकसित नव्हते ना, तंत्रज्ञान. मग त्यावेळेस सगळं काय, जसं आता तुमच्या शेतामध्ये जर कोणाच्या तुरी असेल तर तुरी काय करतात, तुरी कापून त्याच्या छोट्या छोट्या पेंड्या तयार करतात आणि त्या वाळवून मग काय करतात, त्याला तसं चाकावर आपटून किंवा दोरी आपल्या काडीने ठोकून काढतात ना. हां, म्हणजेच काय करतो आपण त्यातलं ते धान्य जे आहे तूर आहे ना, त्याला वेगळं करतो. आता ते वेगळं करण्यासाठी मग आता एवढं मोठं पकडायला शक्य होईल का? नाही. मग किती हात दुखतील ते आपल्या आईचे, आजीचे दुखतील की नाही? तर मग भौगोलिकदृष्ट्या पण बघा की त्यावेळेस बरोबर त्या वाऱ्याचा अंदाज घेऊन ते असं उंच मचाण करून उभं राहून टोपल्याच्या मदतीने ते असं टाकतात. म्हणजे जिकडे हवा असेल तिकडे तो कचरा त्या हवेच्या माध्यमातून त्याच्यातून बाहेर पडतो. करायचं प्रत्येकाने की तुमच्या घरी एक रिकाम्या कुंडीमध्ये किंवा अंगणामध्ये एखाद्या ठिकाणी एक मोठी 3 ते 4 फुटाची एक काडी रोवून ठेवायची आणि रोवून काय करायचं तुम्हाला त्याचं ऑब्झर्वेशन?
सावली
सावली. हां, जेव्हा सूर्य उगवतो त्यावेळेस त्या काठीची सावली कुठपर्यंत येते त्याला मार्क करायचं. त्यानंतर 8 वाजता कुठे येतो, 10 वाजता कुठे येते, 12 वाजता कुठे येते ती सावली. त्यानंतर पुन्हा सूर्य जेव्हा इकडे मावळतीला जातो त्यावेळेस कुठे येते. म्हणजे त्या सावलीचं तुम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे, एक निरीक्षण करायचं आणि त्याच्या खुणा घेऊन ठेवायच्या. आणि एक आठवडा याचं तुम्हाला निरीक्षण करायचं आहे आणि आठवड्याच्या नंतर मग मला तुम्ही त्याबद्दल सांगायचं.